वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
श्री राम जय राम जय जय राम. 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 जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोक उजागर. दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी.
जगत असताना हे भजन गिजन काय करत बसले रे तुम्ही? ब्रेकिंग न्यूज, काम करते समय एक लड़की पे हुआ दर्द भरा हादसा, गैंगरेप करके कर दी उसकी हत्या. महाराष्ट्र के एक जिले में नाबालिग के साथ किया गया दुष्कर्म, रिक्शा से घर लौटते वक्त एक लड़की के साथ की गई छेड़खानी. इससे संतप्त हुए लोगों ने मचाया बवाल, खड़ा किया हंगामा.
हम देखेंगे, हम देखेंगे, लाजिम है कि हम भी देखेंगे, हम देखेंगे. वो दिन के जिसका वादा है, जो लौहे अज़ल में लिखा है, हम देखेंगे. लाजिम है कि हम भी देखेंगे, हम देखेंगे.
तर जन्मठेप झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
पाहिजे, झालीच पाहिजे.
त्या त्याला भरचौकात फाशी दिल्याच गेली पाहिजे.
दिल्याच गेली पाहिजे, दिल्याच गेली पाहिजे.
अरे या आरोपीला तर भरचौकात गोळ्या घातल्याच पाहिजे,
घातल्याच पाहिजे, घातल्याच पाहिजे. अरे वर्षोवर्ष तेच घडत आहे. कोणतीही घटना घडल्यानंतर आपण त्याचा निषेध करतो, मेणबत्त्या बाळतो आणि सगळं विसरून जातो. अरे तो काय काळ होता छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे कोणी स्त्रियांकडे वाकड्या नजरेने जरी बघितलं त्याला भर चौकामध्ये चौरंगी केला जायचा.
बरोबर आहे, पण अशा गोष्टी घडल्याच नाही पाहिजे. यासाठी आपल्याला काही करता येईल का?
अरे नक्कीच.
हो नक्कीच, पण या घटना का घडताय याची कारण अगोदर शोधली पाहिजे.
ती कोणती?
अरे आजकालच्या विद्यार्थ्यांच्या मनात काय चालू आहे?
काय चालू आहे?
काय चालू आहे?
सामने से तेरी भाभी खड़ी है, हट जा सामने से मेरी अखियां लड़ी है। अबे हट जा सामने से तेरी भाभी खड़ी है, हट जा सामने।
अरे आजकाल इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब, गुगल यांनी तर आपली पातळी सोडली आहे.
अरे या गोष्टी वारंवार बघितल्यामुळे, त्यांचं चिंतन आणि मनन केल्यामुळे माणसाच्या मनात असलेली कामवासना प्रकोपाला जाते आणि त्यामुळे अशा घटना घडत आहे.
अरे मग अशा या गोष्टी बंदच झाल्या पाहिजेत ना.
पण हे सहजासहजी शक्य आहे का?
हो आहे ना. अरे आपल्या आयुर्वेदाने तर सांगितले आहे, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य.
अरे हे तर आयुष्याचे एक उपस्तंभ आहे.
अरे हो, आयुर्वेदानं सामाजिक आणि वैयक्तिक उन्नतीसाठी जे अष्टांग योग वर्णन केलेले आहे त्याच्यामध्ये नियममध्ये त्यांनी पाच गोष्टी वर्णन केलेल्या आहे की शोष, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. त्याच्यासाठीच तर भगवंताचं नामस्मरण आणि गणपतीची पूजा करणं महत्वाचे आहे. गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती. धन्यवाद.